मुलगा मुलगी असा भेद केला जातो. आता मुलांना लाडका भाऊ म्हणून 10,000 दिले गेले, तसेच आता बहिणीलाही द्यावे अशी विरोधकांकडून मागणी केली.
पहिली गोष्ट तर आपण बघितलं असेल की जे विरोधक माननीय मुख्यमंत्री महोदय एकनाथजी शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखालच्या महायुतीच्या सरकारला घटनाबाह्य सरकार बोलायचे, बेकायदेशीर सरकार बोलायचे, आता विरोधकांच्या हातात काही न राहिल्यामुळे, त्यांच्या पायाखालची वाळू घसरल्यामुळे ते निस्तब्ध झालेले आहेत. आणि मग पाठीमागच्या काळामध्ये जसं लोकांमध्ये संभ्रम निर्माण करायचे, दिशाभूल करायचे, आता मग ते बोलायला लागलेले आहेत की 10,000 रुपये द्या. खरं म्हणजे त्यांच्या अकलेची मला कीव करावीशी वाटते, कारण 1500 रुपयाचं जरी आपण सन्मान निधीचं जर मूल्यमापन केलं तर साधारणपणे आत्ताच्या घडीला 45,000 कोटी रुपये एका वर्षाला या बहिणींच्या सन्मान निधीसाठी लागणार आहेत. आणि मग जो बोलतोय बोलघेवडा, तर त्याने याचा अभ्यास करायला पाहिजे की 10,000 रुपये दिल्याच्या नंतर किती निधी लागणार आहे, तेवढं महाराष्ट्राचं बजेट आहे का? का नुसते उचलायची जीभ आणि लावायची टाळूला? आणि सवंग लोकप्रियतेच्यासाठी तुम्ही आता असलं बोलायला लागलेले आहेत. परंतु जनता जनार्दनाला आता या कोणत्याही खोट्या बोलतापांना आता ते बळी पडणार नाही आहेत. आता पहिले बोलायची की लाडकी बहिणीला दिले, लाडक्या भावाला काय दिले, तर लाडक्या भावांच्यासाठीची पण योजना त्यांनी नीट अभ्यास केलेला नव्हता. 12वी उत्तीर्ण, डिप्लोमा ग्रॅज्युएट, इंजिनिअरिंग झालेले 3 टप्प्यामध्ये 6,000, 8,000 आणि 10,000 रुपये त्यांना अप्रेंटिसशिप दिली जाणार आहे. साधारणतः 10 लाखापर्यंतच्या संख्येला या ठिकाणी एक शिक्षण त्या ठिकाणी त्यांना मिळेल आणि त्या प्रशिक्षणाच्या माध्यमातून हे स्टायपेंड त्यांना मिळेल आणि त्या माध्यमातून त्याने चांगलं काम केलं तर तीच कंपनी त्याला कंटिन्यू करेल. एक प्रकारे त्याला रोजगाराची संधी उपलब्ध होते आहे. मला वाटतं की विरोधक आता आमच्या ग्रामीण भागामध्ये बावचळलेले आहेत.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.